धनंजय मुंडे अर्थसंकल्प आधी राजीनामा देणार अशी चर्चा आज जोर धरू लागली आहे कारण धनंजय मुंडेंचा उद्या राजीनामा घेतला जाणार करुणा शर्मा मुंडे यांची फेसबुक पोस्ट सध्या चर्चेत आली आहे फेसबुक पोस्टमुळे चर्चांना उधाण आलंय राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी गेल्या काही दिवसांनी सातत्यानं होतीये विरोधकांसह महायुतीतील काही आमदार देखील धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यावरती ठाम आहे यातच करुणा मुंडे मुंडे शर्मांची फेसबुक पोस्ट सध्या चर्चेत धनंजय यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी केलेल्या फेसबुक पोस्टमुळे आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या चर्चा ज्या आहेत त्या पुन्हा सुरू झालेल्या आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः करुणा मुंडे मॅडम आहेत मॅडम तुम्ही एक पोस्ट केलेली आहे ज्यामध्ये उद्याची तारीख टाकलेली आहे तीन दोन हजार पंचवीस ची तारीख आहे तीन मार्च ची आणि यामध्ये तुम्ही असं म्हटलेलं आहे की धनंजय मुंडे यां राजीनामा देतील काय पोस्ट आहे ती नेमकी मला सूत्राकडून अशी माहिती मिळाली आहे की त्यांचा राजीनामा दोन दिवस अगोदर घेतला गेलेला आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की मी उपोषणवर पण बसणार होती अधिवेशन अगोदर तो सांगितलेला आहे मला की उपोषणवर बसू नका त्यांचा राजीनामा घेतला गेलेला आहे आणि तीन तारीख दादा स्वतः जाहीर एकीकडे धनंजय मुंडे यांच्या मंत्री पदाचा राजीनामा मागितला जात होता तर दुसरीकडे त्यांची आमदारकी रद्द व्हावी यासाठी देखील मागणी जी आहे ती करण्यात येत होती काय वाटतं आता अशा पद्धतीने तुम्ही एक पोस्ट केली आहे मंत्रीपद जाईल आणि त्यासोबत आमदारकी देखील रद्द होईल असं वाटतंय का राहुल नार्वेकरजीकडे सगळीकडे मी निवेदन दिलेलं आहे की धनंजय मुंडेला मंत्री पदची शपथ पण घेतली येत नाही क्योंकि शपथमत मध्ये मत पूर्ण खोटी माहिती दिलेली आहे ते शपथपत्राच्या आधारावर त्यांना हक्क नाही होता पदाची शपथ घेण्याच्या आमदारकीच्या पण सुद्धा त्यांना अधिकार नाहीये तरी पण महाराष्ट्र मध्ये मा आज काय चालू आहे मला तो कळत नाही त्याच्यासाठी आज जनता पुढाकार घेत आहे आणि मी पण आज फक्त मी असं ते हाय हायकोर्टामध्ये पिटिशन इलेक्शन पिटिशन टाकलेलं आहे की धनंजय मुंडे आमदारकी रद्द व्हायला पाहिजे पूर्ण खोटी माहिती दिलेली आहे शपथपत्रामध्ये मी स्वतः आमच्याशी बातचीत केल्याबद्दल तर आपण पाहिलेल्या आहे ह्या मुंडे होते आणि त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती मांडलेली आहे हा पक्षाचा अंतर्गत विषय आहे त्यांच्या राजीनामा तर द्यावाच लागेल कारण त्यांच्या जवळच्या माणसाला संतोष देशमुख खून प्रकरणातलं सूत्रधार मुख्य मास्टर माइंड असल्याचं आरोपपत्रात सांगण्यात आलेलं आहे लोक म्हणतात वाल्मिकराड आणि धनंजय मुंडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत त्याच्यामुळे नैतिकतेच्या नैतिकतेच्या दृष्टिकोनातून जर हा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला तर विधिमंडळामध्ये नक्की त्याचे पडसाद उमटतील